बघा गाईज, आपली गाडी एकदम परत पहिल्यासारखी होऊन आली आहे. तेच टाकलं का रे, का दुसरं टाकलं?
नाही,
नवीन आहे ना?
दोन्ही ना.
Guys good morning. आज आहे ब्लॉगचा तेरावा दिवस. गाईज लगातार ब्लॉग बनवतोय. आज पण जायला थोडासा उशीर झाला, पण हरकत नाही गाईज. आज पण आपण ज्या गोष्टी एक्सपो मधून शिकलो त्याचं आपण एक्झिक्युशन करणार आहे. खरंय. तेव्हा या मी नागकांत आहे,
पाहिलं का?
तुम्हाला घेतला आज ब्लॉग मध्ये.
पोरगं पहा काय करू राहिलं.
तर गाईज आज आपण यांना पण ब्लॉग मध्ये घेऊ आणि आज बिझनेस जत्रामध्ये दोन दिवसात आपल्याकडे जो डेटा आलेला आहे त्या डेटावर आपण काम करणार आहे. आणि आज आपली गाडी पण येणार आहे गाईज बारा दिवसानंतर, पण आपण आपल्या जुन्या ओरामध्ये जातोय, मजा येणार आहे. तर आजच्या दिवसच आहे ओरा सोबत, नंतर आपण आपल्या मोठ्या गाडीत जाणार आहे गाईज. तर चला जाऊया गाईज. तर गाईज जुडून राहा आजच्या ब्लॉग मध्ये पण. तर गाईज मजा येणार आहे खूप सारी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपण जो बिझनेस जत्रामध्ये जो डेटा आपल्याकडे आला होता, एक सहाशे ते सातशे नंबरचा डेटा आपल्याकडे आला होता, त्याला लवकरात लवकर आपण कन्वर्ट करण्याचा ट्राय करणार आहे. त्यातले जे इंटरेस्टेड लोक आहे त्यांना आपण आपला जे व्यवसाय बनवण्याचं स्वप्न आहे, व्यावसायिक बनवण्याचं स्वप्न आहे, ते त्यांचं पूर्ण करण्यासाठी नक्कीच ट्राय करणार आहे गाईज. तर पवन, कसा झाला कालचा दिवस?
बेस्ट एकदम, फुल आराम केला आम्ही काल.
फुल आराम केला ना?
पूर्ण एक दिवस.
येस. आणि तिकडे कसं वाटलं मुंबईला?
मस्त, इतकी गर्दी इतकी गर्दी की बोलायचंच नाही. आम्हाला उभं राहायला सुद्धा जागा नव्हती राहत. बाकी पुढे स्टॉल एवढे जबरदस्त.
आणि चहा कसा वाटत होता?
लोकांनी कधी चहाच ट्राय नाही केला.
गाईज सगळ्यांना चहा आवडत होता आणि आम्हाला तिथं मोस्ट एंगेजिंग स्टॉल त्या बिझनेस जत्रामधला तो अवॉर्ड पण आपल्याला ग्रॅज्युएट उद्योग समूहाला भेटला गाईज. आणि तो घ्यायला आम्ही नव्हतो, कारण आम्हाला इकडे शिर्डीला यायचं होतं आणि तीन चार तास परत आम्हाला तिथं बसावं लागलं असतं. आणि बसलो पण असतो पण गाईज, पण ट्रॅफिक मुळे आम्ही नाही बसलो, कारण ट्रॅफिक मध्ये आम्ही थकून गेलो असतो आणि ऑलरेडी आम्ही थकलेलो होतो, कारण दोन दिवस लगातार आम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बारा बारा तास उभं राहिलो आणि ते पण एक फॉर्मल शूज वरती, तर सवय नसल्यामुळे गाईज थकून गेलो होतो. पण नक्कीच तो अवॉर्ड आपल्याला भेटणार आहे गाईज. आणि मजा आली बिझनेस जत्राला. Thank you business जत्रा. चला गाईज जुळून राहा, नक्कीच आपण सगळ्या गोष्टी करूया, राईट. तर गाईज घरच्यांनी आम्हाला प्रेससाठी कपडे दिले होते, तर आमचे पवन सर उतरले आणि टाकताय आमच्या माऊलींकडं. तर गाईज खूप दिवसानंतर आपण पुन्हा एकदा आलोय आपल्या राहत्यामध्ये, आपल्या ऑफिसच्या लोकेशनला, आणि ते पण आपल्या फेवरेट कार म्हणजेच आपल्या ओरामध्ये. गाईज तर आम्ही तब्बल पवन आपण किती दिवसानंतर आलो?
चार दिवसानंतर आलोय आपण. आणि अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल संडे होता गाईज, नाही तर आम्ही काल पण ऑफिसला नक्कीच आलो असतो. पण आम्ही थकलेलोच एवढं होतो की म्हणजे आम्ही काम केलं, काम नाही केलं असं नाही. प्रत्येकाने अं, कारण आमचं सेलिंगचंच काम आहे, तर आम्ही ते अं, म्हणजे घरून पण करू शकतो गाईज. काम केलं, काम नाही असं नाही म्हणत, पण आम्ही काल आलो नाही ऑफिसला. काल बऱ्यापैकी आमची टीम नसती संडेला, तुम्हाला लास्ट संडेला मी तर दाखवलंय. तर गाईज मजा येणार आहे आज काम करायला, कारण आज आपली ब्लॅक ब्युटी येते ना पवन?
यस, ब्लॅक ब्युटी इथे आपल्या तीन वाजेपर्यंत.
येते ना पवन? आता ब्लॅक ब्युटी नव्हती बारा दिवस, तुला कसं वाटलं रे?
खाली खाली वाटायचं.
खाली खाली वाटायचं ना गाईज. त्या गाडीमध्ये जे काय ओरा आहे ना त्या गाडीचा, तो एकदम ऑसम आहे यार गाईज. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे किती पण तुम्ही लॉंग रूट जा, थकत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, कुठल्याच गोष्टी घडत नाही गाईज त्या गाडीमुळं. त्याच्यामुळं मजा आली गाईज. म्हणजे बारा दिवस ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या गाड्या वापरल्या सत्तेचाळीस पासष्टच्या, पण गाईज ओरा ओरा ओराच आहे. आणि seven double O seven double O आहे, पण ओरामध्ये स्वप्न आहे गाईज, त्याच्यामुळं मजा येत होती ओरामध्ये पण चालायला. मध्ये अल्कायझर पण वापरली. तर गाईज चला आपण ऑफिसला जाऊ आणि ऑफिसला गेल्यानंतर आज आपल्याला पूर्णपणे डेटावर काम करायचं गाईज. तर अं, जो काही तुम्हाला म्हणजे कुठून पण डेटा मिळतो गाईज, तो खूप महत्वाचा असतो. आणि जर तुम्ही त्या डेटाची रिस्पेक्ट केली तर डेटा पण तुमची नक्कीच रिस्पेक्ट कराल. हाच एक थॉट मला असं वाटतं, म्हणून मी अं, कालपासून मी त्याच्यावरच विचार करतोय की तो डेटा मी कसा युटिलाइज कराल, त्याचं एक्झिक्युशन कसं कराल आणि त्याच्यातनं कन्व्हर्जन रेशो कसा वाढवाल मी as a company, as a brand. तर गाईज तेच माझं टार्गेट आहे. आणि पवन आता मला सोडून जाणार आहे गाडी आणायला, तर आपण अं, जाऊया गाईज ऑफिसला. आणि हाच तो क्षण आहे. पवन तुला आठवतो का, इथंच धडाड गाडी आदळली होती गाईज. हे बघा याच याच्यामध्ये आम्ही इकडे वळत होतो, पोलीस व्हॅन आली मागून, आमना समोर गाडी आली, आम्ही त्याला वाचवायच्या नादात आम्हालाच ठोकून घेतलं. कधी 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 असं पण होतं गाईज. पण ठीक आहे गाईज, एखाद्याला पडला नाही, लागलं नाही, कुणाचं रक्त वाया गेलं नाही आपल्यामुळं. बाकी तर छोट्या मोठ्या गोष्टी काही चालूच असणार आहे. आणि रस्त्याचे देखील कामं चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी नुकसान होतंय गाईज. तर पण काही नाही, रस्त्याचे कामं होणं गरजेचं आहे. तर आपण आलो गाईज ऑफिसला, तर आपण आता ऑफिसला जाऊ आणि बाकीच्या गोष्टी करू गाईज, मजा येईल. तर हे बघा गाईज ऑफिसचा परिसर आहे. तर गाईज मी माझा चष्मा घेतो, फोन डायऱ्यान ते पण घ्या. तर गाईज खूप दिवसानंतर ज्यावेळेस ऑफिसला आलो तर ऑफिसची वाईब्स मजा येते गाईज, आणि काम करायला पण मजा येते, कारण एंड ऑफ the कामच आहे, दुसरं कुणीच आपल्या सोबत नाही गाईज. सगळी ही दुनिया पूर्णपणे मतलबी आहे, फक्त आपलं काम आपल्या सोबत आहे, ज्याचा कधी आपल्याला कंटाळा येणार नाही. नाहीतर आपल्यासोबत जे कुणी जोडतं ते पूर्णपणे काहीतरी आपल्याकडनं फायदा आहे त्यासाठी जोडलं जातं. पण काम एक असं गाईज, ते आपल्याला कायम काही ना काही नवीन देत असतं. तर गाईज चला, चांगला होता ना. तर गाईज आज परत ऑफिसमध्ये आलो आणि हीच पूर्णपणे ऑफिसची वाईब्स. गाईज कॅबिन मध्ये आलोय. आपले केबिन पण म्हणत असन की भाई आमचे निलेश सर कुठं गेले.
तर गाईज, करूया आपण कामाला स्टार्ट.
मी कवाचा सापडत होतो त्यांना.
तर गाईज, यांना वाटलं की जो डेटा आम्ही कलेक्ट केला तो हरवलाय, म्हणून सरांची धावपळ उडाली होती.
पिकअप मध्ये
आणि तुझं हे पण आहे, तुझं जॅकेट पण खाली पडलं, आयडेंटिटी कार्ड पण खाली पडलं होतं गाडीच्या.
फाईल.
सकाळी घेतलं.
हा ना, अहो मी ते पण सापडतोय बराच वेळ तुम्हाला.
हा, काय आणले गाडी तिथे?
बरं झालं, बरं झालं.
पवनला सांगतो का आणायला?
कुठं रात्री पडलं होतं का तिथं?
अं, रात्री पडलं होतं ज्यावेळेस तुम्हाला सोडलं ना त्याच्यानंतर. तर गाईज, ऑफिसला आल्या आल्या आमचा मित्र सौरभ आला होता. तर अं, सौरभ I C I C बँकमध्ये ना सौरभ?
हो.
सौरभ पण अतिशय हुशार मुलगा होता, म्हणजे अजून पण आहे. आणि त्याचा मित्र आहे हा की तो पण एक व्यवसाय सुरू करतोय आणि ते शॉप बघण्यासाठी आले होते. तर सौरभ, तू काय सांगशील? अं, आता तू नोकरी करतोय बरोबर?
हं, हं.
तर अं, नोकरी करायला पाहिजे का काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करायला पाहिजे?
नाही, नाही. नोकरीसोबत छोटा-मोठा व्यवसाय करायलाच पाहिजे, कारण नोकरीवरती डिपेंड राहणं थोडंसं कठीणच आहे यावेळेस.
आणि येणाऱ्या काळात जर आपल्या म्हणजे ए आय वगैरे येतंय, त्याचा परिणाम पण होत चाललाय नोकऱ्यांवरती.
हं, हं.
तर अं, म्हणजे काहीतरी सुरू करायला पाहिजे, त्याचं तेच म्हणणं आहे.
हं.
तर तुझं काय झालंय भैया एज्युकेशन?
एम बी ए झालंय माझं.
ह्याचं एम बी ए झालंय आणि हा पण एक व्यवसाय सुरू करतो गाईज. तर गाईज, असे नवीन नवीन लोक ज्यावेळेस मला भेटतील मी तुम्हाला दाखवतच चालेल, त्यामुळे ब्लॉगमध्ये जुळून राहा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा गाईज. तर गाईज, हे आहे आपले आकाशराव, आकाश उघडे पाटील. आपले एकशे बारा नंबरची फ्रँचायझी यांनी घेतली होती आणि आमच्यासोबत खूप जुने आहे, म्हणजे तीन वर्ष झाले असेल ना आकाशराव?
तीन वर्ष.
आकाशरावांना आम्ही तीन वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे. यांच्याबद्दल थोडंसं सांगतो, एकदम गरीब घरातून आलेला मुलगा. म्हणजे आम्ही त्यांच्या वास्तुशांतीला गेलो होतो, अक्षरशः वडील नाही, ॲक्च्युली आम्ही शॉपवर गेलो होतो त्यावेळेस वडिलांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. सर thank you, किंवा तुमच्या ऑपॉर्च्युनिटीमुळे आमचे मुलं पण चांगलं करताय. आणि I guess तुम्ही युनिकॉर्न घेतली होती त्यावेळेस, बरोबर?
हो.
नंतर बहिणी डायरेक्ट बंगला बांधला जागा वगैरे घेऊन, म्हणजे दुसऱ्याच्या गावातून येऊन अं, बिडकीनमध्ये स्वतःचं साम्राज्य उभा केलंय. आणि त्याच्या मागं मेहनत पण आहे गाईज. आकाशराव पण मेहनत करतात, त्यांचे वडील करतात आणि त्यांचा भाऊ पण करतो. त्यांचं लग्न पण झालंय अं, आणि सगळ्या गोष्टी झाल्या आयुष्यामध्ये. आता त्यांचे स्वप्न मोठे, तर आता आपल्यासोबत ते जुडताय संभाजीनगरचं आपलं जे चाई सूपचं प्रेमिक्सचं जे काम आहे ते करण्यासाठी गाईज. तर अं, ते मला कालच भेटायला आले होते. मी मला असं वाटलं आकाशराव की तुम्ही म्हटले मी मुंबईला येऊ का, म्हणून मला मी म्हटलं नका, तुम्हाला मी सांगतो उद्या संपतंय असं पण मेसेज केला.
<laughs> हो.
पण तुम्ही काल आले, मी काल उठलो तीन वाजता, तर थकलो होतो.
नाही, मी कॉल केला होता परत, नंतर परत नितीन सरला कॉल केला.
हो मी हा मी झोपलेलोच होतो त्यावेळेस. तुम्ही माझ्या दुपारी कॉल केला, म्हटलं रात्री करू करू, पण रात्री मॅचच्या गडबडीमध्ये जमलंच नाही.
हा. हो.
तर गाईज तर गाईज आपण कोल्हारला आलो होतो. तर कोल्हारला एका फ्रँचायझीच्या रिलेटेड मीटिंग होती. माझ्यासोबत आपले अमोल सर पण होते. तर अ, जाताना काही मला काही सांगता नाही आलं, कारण रस्ता, ट्राफिक बघा, रस्त्याची परिस्थिती कशी आहे. पण काहीच आम्ही मीटिंग वगैरे केली आणि तिथं पण बोलायच्या नादात ब्लॉग घ्यायचंच लक्षात नाही राहिलं. पण काही नाही काहीच, जे काही घडन आज दिवसभरामध्ये ते नक्की सांगा. आणि कोल्हारची जी सुप्रसिद्ध भेळ वगैरे ती आमच्या अमोल सरांनी मला खायला आणली, खातोय गाईज आम्ही. जुडून राहा गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये मजा येणार आहे. तर गाईज कोल्हारहून यायला खूप वेळ लागला, त्याचं कारण म्हणजे रस्ते. आणि हा आहे बाबळेश्वर गाईज, तर तुम्ही बघू शकतात. आता रस्त्याचे कामं चालू आहे बरं का, कधी होईल माहिती नाही, पण लवकरच व्हावं ही इच्छा आहे. आणि गाईज बाबळेश्वरमध्ये पण आपली ग्रॅज्युएट गुळाच्या चहाची एकोणावीस नंबरची शाखा आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आता काम चालू असल्यामुळे थोडीशी मागं गेली, नाही तर हे पूर्णपणे रस्त्यावर होती गाईज. आणि सेल पण खूप चांगला होता. आपले राहत्याचेच पंकज वाणी सर आहे, त्यांनी घेतली होती आपल्याकडनं फ्रँचायझी, आणि खूप सुरुवातीची म्हणजे एकोणावीस नंबरची फ्रँचायझी होती ती. तर गाईज जुडून राहा, खूप मजा येणार आहे. आणि जे काय आज दिवसभरात घडल ते तुम्हाला नक्की सांगत राहील. तर गाईज आपली ओरा आणि आपली आज ब्लॅक ब्युटी इथे आहे आणि पुन्हा एकदा ऑफिसला आलोय. तर गाईज मजा येणार आहे. खूप सारे कॉल्स केले, त्याच्यातनं खूप सारे पेमेंट्स पण आले. आता गाईज पेमेंटची शीट माझ्याकडे आली आहे आणि मला एकदा चेक करायची आहे. गाईज तुम्ही बघा, आमच्याकडे टोटल एवढ्या सगळ्या लोकांना पेमेंट करायचे. ॲक्च्युली आम्ही आठ तारखेलाच करत असतो, पण आठ तारखेला आम्ही एक्सपोला गेल्यामुळं आमची सगळी टीम तिकडं बिझी होती गाईज. पण आत्ता करणार आहे, तर मी कन्फर्म करून गणेशकडे देतोय पेमेंटची लिस्ट, राईट. आता सगळ्यात जास्त आनंद पण झालाय, कारण आपली black beauty after long time आपल्याकडे आली गाईज. तर चला आपण आता ब्लॅक ब्युटीला बघूया, तिचं काम कसं झालंय, काय झालंय, चेक करू गाईज. चहा घ्यायला यायचं का सर? चहा घेणार का सर?
यस,
आपली गाडी पण आली, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान.
ब्लॅक ब्युटी आली गाईज. किरणला पण घे. तर गाईज, तर चला गाईज, आपली गाडी पण आली आहे आणि आपल्याला चहा पण घ्यायचा आहे. तर गाईज बघा आपली black beauty after long time. तर गाईज मजा येणार आहे, गाडीला बघून भारी वाटतंय. नाही रे, काचेला काहीच नाही झालं. बघा गाईज आपली गाडी एकदम परत पहिल्यासारखी होऊन आली आहे. हे तेच टाकलं का रे, का दुसरं टाकलं?
नाही,
नवीन आहे ना.
दोन्ही
तर गाईज, गाडी एकदम ओके झाली. निखिल, कसं वाटतं गाडी आल्यामुळे?
एकदम मस्त झाले.
गाडीची आठवण येत होती ना बऱ्याच वेळेस. आपल्या कॉम्प्लेक्स मध्ये गाडीच नव्हती, ब्लॅक ब्युटी आपली. तर काही चला, आता आपण चहा वगैरे घेऊया.
लाख रुपये लागले असते म्हणून सेन्सर कॅमेराला.
कशाला? कॅमेरा अडीच लाख रुपयाचा आहे हा कॅमेरा.
बाप
इथून गाडी बसली.
दोन कॅमेरे टाकून दिले.
मी म्हणलो असतो मग आयफोन घेऊन जा, त्याचा टाका कॅमेरा. हॅलो, चला चहा घ्यायचा तर चला, आमची टीम चालली चहा घ्यायला गाईस. तर गणेश बघायचं, गणेश काय करतोय? सरजी नमस्ते.
नंबर पाठवतो ना.
तर गाईज, यांना तुम्ही अं, ज्ञान देताना व्लॉग आपल्या याच्यामध्ये बघितलं असेल यांच्या. तर गाईज, आपण आलोय चहा पिण्यासाठी. तर आज अमोल सरांकडून चहा आहे. तर ती किती कॉल झाले, किती अटेम्प्ट केले तू?
ब्याऐंशी म्हण चार जणांचे मेसेज आले हो सर, हाय म्हणून.
हाय हॅलो ना?
येस म्हणून.
पण किती टाकले तू टोटल?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी ना? तू किती टाकले नितीन?
मी काय सध्या आता दहा बारा जणांना, तुम्ही ज्यांना टाकले होते मला त्यांनाच टाकले होते. त्यातून तिघा जणांचे आले मला.
बर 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 आले ना?
ते डायरेक्ट कॉल वाले होते का? डायरेक्ट त्यांनी घेतला होता, पर्सनली घेतला होता.
नाही, मला नंबर दिले होते. हो. तर गाईज, तुम्हाला तर मी सांगितलंय की आम्हाला आज पूर्णपणे डेटावरती काम करायचंय, तर करूया गाईज. तर गाईज, आम्ही पितोय चहा आणि चहा सोबत चालू आहे चर्चा. तर गाईज, असं काहीतरी घडलंय ना आज, जे जर तुम्ही ऐकलं ना गाईज, खूप तुम्ही पण परेशान होता.
अरे तिने मला ताण दिलाय, लय ताण दिला म्हणे बुकिंगला तुम्ही.
या गोष्टी आजच्या ब्लॉग मध्ये घडल्या, त्यामुळे गाईज ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ताच आम्ही चहा पिलोय आणि आम्ही जातोय पुन्हा ऑफिसला, तीच गणगण ठेवून गाईज. आणि आज मला जिमला सुद्धा जायचंय, पण आज आपल्याकडे दोन गाड्या आहे गाईज. तर अं, तुम्हाला मी दोन्ही गाड्या दाखवतो. एक आपली आहे सेवन डबल ओ आणि दुसरी आपली आहे गाईज आपली सत्तेचाळीस पासष्ट. तर गाईज बघा, ही आपली एक सत्तेचाळीस पासष्ट. येस, आपली गाईज दुसरी सत्तेचाळीस पासष्ट, आपली तिसरी सत्तेचाळीस पासष्ट. तर खूप साऱ्या सत्तेचाळीस पासष्टच्या गाड्या आहे आपल्याकडे गाईज. तिच्या काचा वगैरे ब्लॅक केलाय. गाईज, जाऊया आपण ऑफिसमध्ये आणि करूया अजून थोडंसं काम. तर गाईज, आत्ता चहा पिऊन आलो आणि पेमेंट शीट पण आली, ती पण कन्फर्म करून दिली आहे. आज सगळ्यांचे पेमेंट होऊन जातील गाईज. आणि एक व्यवसाय म्हटल्यावर ह्या साऱ्या गोष्टी सगळ्या फेसच करावं लागतं. काय रे कुणाल?
सर, एक गुड न्यूज होती. गेस गेस करा काय असेल.
काय रे? काय आपले व्ह्यूज वाढले काय?
सर, ऍक्च्युली गुड न्यूज अशी होती, आपण एक दोन आठवड्यापूर्वी आपलं युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं होतं, जे की आपण मॉनिटायझेशन प्रोसेससाठी टाकलं होतं आणि त्याची दोन आठवड्यानंतर पूर्णपणे रिव्ह्यूची प्रोसेस संपली आणि आजपासून आपलं successful Yes successfully आपलं मोनोटायझेशन चालू झालेलं आहे.
ओके, let's go. वा, म्हणजे आता पैसा ही पैसा होगा आणि हा सगळा तुमच्यामुळे होणार आहे गाईज. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट जर चांगला असला तर अं, नक्कीच मी पण युट्यूबच्या माध्यमातून चांगला पैसा कमवल.
Yes
आणि गाईज, मला अं, म्हणजे कसं खरं सांगतो, पैशाची गरज आहे, पण तसं युट्यूबच्या पैशाची काही गरज नाही, कारण ऑलरेडी मी माझ्या बिझनेसमधनं चांगले कमवतोय. पण नक्कीच गाईज, ज्यावेळेस मला युट्यूब मधनं पैसे चालू होतील त्याचं मी नक्कीच खूप चांगलं काम करल. त्याच्या माध्यमातून एज्युकेशनला मदत करल, काहींना मदत, बाकीच्या अं, काहींना म्हणजे बाकीचे फक्त दाखवण्यापुरते मे बी करत असेल, पण मी जेन्युअनली युट्यूब मधून येणारा पैसा मी इकडं इन्व्हेस्ट करल आणि मी एज्युकेशनसाठी मदत करल, लायब्ररी टाकल, पुस्तकं घेऊन देईन गाईज बऱ्याच जणांना, काहींची एक्झाम फी पण. म्हणून म्हणून ब्लॉग व्हायरल झाले पाहिजे गाईज, तेवढा सपोर्ट तुमची गरज आहे. आणि प्लीज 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 फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जो ग्रॅज्युएट उद्योग समूहाला प्रतिसाद दिलाय तो नक्कीच असाच मला ह्या चॅनलवरती द्या. आणि कॉंग्रेट्स कुणाल. हा कुणाल पण खूप मेहनत घेतो त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त काम तो त्याच्यावरती करतो, माझ्या पेजेस वरती वगैरे. तर कुणाल, आपण नक्कीच चांगलं काम करू आणि येणारा जो काही आपल्याला पैसा भेटेल याच्यातनं तो नक्कीच आपण चांगल्या गोष्टीसाठी यूज करू. Thank you guys, thank you, congrats Kunal.
yes, thank you.
Yes.
Yes, same to sir.
तर गाईज, आज आमच्या टीम मधल्या अं, रोहितचा वाढदिवस आहे आणि रोहित म्हणजे कुणालच्या टीम मध्ये आणि एक लीडर कसा असावा त्याचं एक अं, उदाहरण कुणाल पण आहे. तर कुणालनी त्याला छान एडिटिंग वगैरे शिकवली आणि आत्ता आला म्हणी सर त्याचा बड्डे आणि आपल्याला केक कापावा लागतोय. म्हणजे ही तळमळ आहे कुणालची त्याच्या टीमच्या प्रती. तर हाय रोहित, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येस. तर गाईज, आम्ही आता त्याचा केक कापणार आहे. त्याचा म्हणजे मॉन्जिनियसचा कापणार आहे, पण त्याच्या बर्थडे निमित्त केक कापणार आहे. तर आम्ही त्याच्यासाठी सगळेजण जमलोय आणि आपले अमोल भाऊ, त्यांचा तो भाऊच आहे आणि बऱ्यापैकी चांगली रिडिंग करतो. आणि वय किती तुझं बाळा?
पंधरा.
किती वर्षांचा झाला तू?
मी आता पंधरा.
पंधरा वर्षांचा झाला आणि वय पण पंधराच आहे.
बरोबर.
खरं हा प्रश्नच नव्हता काहीच, बरोबर.
सव्वीस जानेवारी.
पण तरी पण आपण तुला काय बनायचंय मोठं झालं ना वर? हम्म?
यहाँ तक का डिसाइड नहीं था, आगे का भी नहीं है.
काय रे, काय बनायचं, काय असं बघितलं
<laughs> यहाँ तक का डिसाइड नहीं था.
आपके जैसा बन.
काय? तर चला गाईज, बाकीचे कुठे आहे प्रतीक आणि आम- नितीन ते? तर गाईज, आम्ही खातो केक, त्याला खाऊ पण घालतो आणि आजचा ब्लॉग पण संपवतो गाईज. आणि आजच्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोडून राहा गाईज आपल्या ब्लॉग मध्ये. जय महाराष्ट्र.
Happy birthday,
Happy birthday to you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
may God bless you. May God.